गोव्यामध्ये भटक्या कुत्र्यांची संख्या प्रचंड प्रमाणात वाढते. आज मी को रेल्वे स्टेशन जे थिवीचं आहे तिथे सकाळी एक ट्रेनसाठी थांबलो होतो आणि तिथे एका कुत्र्याने माझ्या पॅन्टला पकडलं. पॅन्ट जीन्सची होती म्हणून ठीक आहे, पण जर जीन्स नसती, नॉर्मल पॅन्ट असती तर तो त्याचे दात मला लागले असते. <clears throat> तर <clears throat> संबंधित जे शासन आहे, म्हणजे प्रा प्राण्यांसाठी जे कार्यकारी यंत्रणा आहे त्यांनी इथे लक्ष दिलं पाहिजे. कुत्र्यांचं जे वा वाढती संख्या आहे त्याच्या बंदोबस्त करण्यात आला पाहिजे. बऱ्याच वेळी डॉग स्क्वॉड जो आहे गोव्यामधला तो फिरतो आहे त्यांना शोधण्यासाठी, पण त्यांना ते भेटत नाही आहेत. <clears throat> तर त्यांना त्यांनी जरा मनावर घेऊन व्यवस्थित त्यांनी जर मेहनत केली तर ते सगळे भटके कुत्रे आहेत ते एका सेल्फमध्ये त्यांची रवानगी करावी, त्यांची नसबंदी करून जे काय म्हणजे त्यांची जी संख्या आहे ती आटोक्यात आणता येईल. खूप काही गोष्टी घडू शकतात, बरेच अनर्थ टळू शकतात. मी जे काय बोलतो आहे ते प्राणीमित्रांना खटकेल, पण माझं एक सांगणं आहे, मी बऱ्याच प्राणीमित्रांना नोट केलं आहे की बरेच लोक रस्त्यावरच्या कुत्र्यांना कच्चं चिकन किंवा शिजवून चिकन आणून घालतात. ऑलरेडी ते पॉयझन असतं त्यांना, त्या कुत्र्यांना ऑलरेडी पॉयझन असतं. ते कुठे कुठे काय पण खात असतात, उकिरड्यावरचं खातात, त्यांना पॉयझन झालेलं असतं. आणि त्या कुत्र्यांना स्ट्रॉंग बनवण्यासाठी हे जे प्राणीमित्र कोण आहेत ते नको ते काम करतायत, चुकीचं काम करतायत. मित्रांनो, जर तुम्हाला पटत असेल तर मला सहकार्य करा, जास्तीत जास्त सपोर्ट करा. माझा आरोप आहे या सगळ्यांवरती की असे जे कोण प्राणीमित्र आहेत, नको ते धंदे करतायत, नको त्यांना भटक्या कुत्र्यांना चिकन घालतायत, त्यापेक्षा तुम्हाला जर इतकीच हौस असेल तर प्रत्येकाने, प्रत्येक जो कोण प्राणीमित्र आहे त्याने प्रत्येकाने एका भटक्या कुत्र्याला दत्तक घ्यायचं आहे. घरी घेऊन जा त्यांना आणि घरी तुम्ही चिकन घाला, दही दही भात घाला, नाही तर अजून काय काय घाला, पण घरी घाला. कारण हे कुत्रे विनाकारण स्ट्रॉंग होतात आणि विनाकारण कुठेही डेअरिंग करतात. चुकीच्या एखादे छोटं मूल असेल, बरेच घटना घडलेल्या आहेत, किंवा वृद्ध असतील, ते पळणार कुठे? नाही पळू शकत की त्यांना विरोध करणार का? आज आज माझ्याजवळ अशी घटना घडली माझी माझ्या बाबतीत की मला एका कुत्र्याने पकड माझ्या माझ्या हाताला चावणार होता तो. दोन साईडने कुत्रे आले, दोन अजून पण कुत्रे होते बाजूला, धावत धावत आले होते. मी माझ्या हातातला डबा फेकून मारला. रेल्वे स्टेशनला ही घटना घडली. रेल्वे स्टेशनला सी सी टी व्ही फुटेजमध्ये दिसेल ही घटना.
तर माझा चांगला डब्बा पूर्ण माझं जे अन्न जे काय मी नेत होतो ते डबा फुटला, पूर्ण डब डबा वाट लागली, ते सोडून द्या, पण नशिबाने मी वाचलो. असे प्रसंग खूप घडू घडू शकतात. मागच्या वेळी पण एका व्यक्तीला पकडणार होते ते, त्याची पिशवी पकडली आणि सो सोडायला तयार नव्हते, तीच जागा. आणि मित्रांनो, तुम्हाला सांगायचं झालं तर मी थिवी स्टेशनवरचे कुत्रे मोजलेले सुद्धा आहेत. म्हणजे मला जेवढे कुत्रे मोजता आले तेवढे मी मोजले, अजून किती असतील मला माहिती नाही. मी जेव्हा मोजले त्यावेळी सत्तावीस कुत्रे होते. थिवी रेल्वे स्टेशनवरती सत्तावीस कुत्र्यांची संख्या आहे. हवं तर तुम्ही मोजू शकता, आत्ता उपलब्ध आहेत. हा व्हिडिओ केव्हा टाकला आहे त्यानुसार तारखेनुसार तुम्ही मोजू शकता. आत्ता सत्तावीस कुत्रे आहेत. कांसाबोर्ड साईडला तिथे पण भटके कुत्रे आहेत. सरळ सरळ अंगावर धावून येतात, गाड्या ज्या जातात त्या गाड्यांवरती डायरेक्ट हल्ला करण्यासाठी धावत येतात. तिथे क्रॉसिंग रस्ता आहे. क्रॉसिंग रस्ता असताना एखाद्या गाडीने चुकून दुसऱ्या गाडीला धडक दिली तर खूप मोठा अपघात घडू शकतो. त्या कुत्र्यांच्या नादाला लागून एखादा व्यक्ती फास्ट गाडी मारणार आणि कुठेतरी दुसऱ्या गाडीवर आदळणार गाडी. मग हे घटना घडू नये यासाठी बंदोबस्त केला पाहिजे. जर कोण मालक असतील या कुत्र्यांचे तर त्यांच्यावरती जबाबदारी पडते. जर मालक नसतील तर त्या कुत्र्यांना इतर जे कोण तेथील ग्रामस्थ आहेत त्यांनी रीतसर तक्रार देऊन ते डॉग स्क्वॉडकडे देण्यात यावेत. जे काय जे प्राण्यांसाठी जे सेल्फ आहेत त्या सेल्फमध्ये त्यांची रवानगी व्हावी, एवढं म्हणतोय मी. मित्रांनो, हे काम मीच केलं पाहिजे असं नाही. मी सामाजिक कार्यकर्ता आहे म्हणून मी व्हिडिओ टाकतोय असा हेतू नाही आहे. तुम्हीसुद्धा करू शकता. तुम्हीसुद्धा सोशल मीडियावर काहीतरी असं टाका जेणेकरून जे प्रशासन आहे ते जागं होईल. बऱ्याच लोकांना आपल्या कार्याची जाणीव नाही आहे. ही संख्या जर आटोक्यात आली तर चुकीच्या घटना घडणार नाहीत. बऱ्याच वेळी मी बघितलं, लहान मुलांना रडताना पण बघितलं. मग अशा वेळी जर तिथे कोण उपलब्ध नसेल, जर लहान मूल रडत असेल कुत्र्यांना घाबरून, तर ते कुत्रे डायरेक्ट येऊन त्यांच्या अंगाला चावा घेऊ शकतात अंगाचा. कळलं ना? साधी गोष्ट आहे. जर आपण घाबरलो तर ते कुत्रे अंगावर हल्ला करतात. मग बरेच लोक कुत्रा म्हटल्यानंतर घाबरणारच, कारण तो प्राणी आहे, तो मांसाहारी प्राणी आहे, मांस खाणार आहे, घाण खाणार आहे, त्याच्यामुळे त्याला पॉयझन असतं. हे लक्षात घ्या, सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यामुळे अनेक वेगवेगळे आजार होऊ शकतात. मी आजाराविषयी सांगण्यासाठी मी डॉक्टर नाही, परंतु जे काय आहेत आजार प्रत्येकाला माहिती आहेत. परंतु या या कुत्र्यांची संख्या आटोक्यात यायला पाहिजे. मी सिंधुदुर्गाचा रहिवासी आहे आणि माझं जे सामाजिक कार्य आहे ते मी भारतासाठी संपूर्ण आहे. माझं रजिस्ट्रेशन आहे ते संपूर्ण भारतासाठी आहे. परंतु सिंधुदुर्गात पण अशा घटना मी बघितल्यात. सिंधुदुर्ग नगरीमध्ये सुद्धा बरेच प्रमाणात कच कुत्रे आहेत, भरपूर प्रमाणात आहेत. मी त्यांचं शूट केलेलं आहे, सिंधुदुर्गामध्ये पण केलं आहे, गोव्यामध्येच पण शूट केलेलं आहे, लोकांच्या अंगावर जाताना पण शूट केलेलं आहे. मी करून ठेवले आहेत व्हिडिओ. जर कोणाला पुरावा हवा असेल तर माझ्याजवळ पुरावासुद्धा आहे. पण मित्रांनो, त्याची आवश्यकता नाही. जर जे कोण प्राणी प्रेमी आहात तुम्ही, तर ते प्रेम बिस्किट घालून दाखवू नका. चिकन चिकनचे तुकडे पुढे फेकायचे आणि आपण क्रेडिट मिळवायचं, ह्याला प्राणीप्रेम म्हणत नाही. जर तुम्ही खरंच प्राणी प्राणीचे प्राण्यांवर प्रेम करता तर एका एका कुत्र्याला दत्तक घ्या, घरी घेऊन जा आणि घरी त्यांची सेवा करा. त्यांना आंघोळ घाला, त्यांना शॅम्पू लावा, सेंट लावा, अत्तर लावा, तुमच्या बिछाण्यावर झोपवा. तुम्ही काही करू शकता, कोण रोखत नाही तुम्हाला. पण त्या कुत्र्यांना रस्त्यावरती खायला देऊ नका. कोणाकोणाला पटतंय त्यांनी कृपया कमेंटमध्ये सांगा, कारण भविष्यात खूप काही गोष्टी घडत राहणार आहेत. कारण एकतर माणूस कमजोर होत चालला आहे, जसं जसं हे कालखंड निघत आहे, म्हणजे जसे जसे वर्ष बदलत आहे तसं तसं माणूस पण कमजोर होत चालला आहे. पूर्वीचे माणसं बघा स्ट्रॉंग होते, काही पचवण्याची शक्ती होती. आज आपण फास्ट फूडच्या नादात आपण कमजोर कमजोर झालो आणि कुत्रे मात्र स्ट्रॉंग बनत गेले. स्ट्रॉंग बनण्यामागे कारण काय? प्राणीप्रेम उतू चाललं आहे. बऱ्याच वेळी मी बघतोय, आता तिथे काही नाक्या नाक्यावर लोकं असतात, ते वाचू शकतात, पण अचानक कुठेतरी एका साईडला समजा कुत्र्यांनी हल्ला केला तर कोण वाचवणार आहे कोणाला? मग प्राणीप्रेम असं रस्त्यावर दाखवू नका. प्राणीप्रेम जर असेल तर घराकडे न्या, त्यांना त्यांना न्हाऊ घाला, पाटावर बसवा, न्हाऊ घाला त्यांना आणि त्यांची पूजा करा. हे माझं म्हणणं आहे. मी अमोल गावडे बोलतोय. जर कोणावर आरोप कोणाला आरोप माझ्यावर टाकायचे आहेत टाकू शकता, मी पुढच्या कारवाईस तयार आहे. फक्त मला असं दिसतं का मला हे चित्र, मी बरंचसं चिडलेलो आहे, बऱ्यापैकी चिडलो आहे आणि मी मला वेळ नसतो म्हणून मी हे करत नाही आहे. परंतु मी आता संबंधित कार्यालयाला भेटणार पण आहे, तर मला उत्तरं पाहिजेत. मला इथे पण उत्तर द्या, व्हिडिओमधून पण उत्तर द्या, मला कळू देत. जे जे कोण प्राणी प्रेमी आहेत त्यांनी कृपया पटापट उत्तर द्या. कोणाकोणाला कोणाला कुत्रे आवडतात त्यांनी सांगा आणि आपण ते पकडूया बाकीच्यांनी आणि ते त्यांच्या घरी नेऊन सोडूया. जेवढे जेवढे प्राणीप्रेमी आहेत त्यांच्या घरी नेऊन सोडूया आपण त्या कुत्र्यांना. ज्याच्या गळ्यात साखळी आहे तो पाळीव कुत्रा, तो कुंपणात असला पाहिजे. कुंपणात किती फिरू शकतो तो, कुंपणाच्या बाहेर गेला म्हणजे भटका कुत्रा. हेही लक्षात घ्या. जे ज्याने ज्याने कुत्रे पाळलेत त्याने लक्षात घ्या, नाहीतर जर काय घटना घडली तर त्याच्यावर जी मेन कारवाई होणार ती त्याच्या मालकावर होणार आहे, हे पण लक्षात घ्या.
आणि मला जर असं काय निदर्शनाला आलं तर मी स्वतः सहभाग घेणार त्याच्यामध्ये, स्वतः मी असणार तिथे. मला एवढी चीड आली आहे, मी बऱ्याच वेळी बघतोय, मी प्रत्येक वेळी मी कुठे बाहेर पडायचं झालं तर प्रत्येक वेळी मला स भीती वाटते तिथून प्रवास करताना, अशी घटना घडत आहेत. आणि अशा वेळी त्या जो कोण संबंधित मालक असतो कुत्र्यांचा त्याने ती जबाबदारी घेतली पाहिजे. सकाळचे लोक कामावर जात असतात, मग त्यांनी जबाबदारी घेतली पाहिजे. त्यांना रस्त्यावर सोडायची गरज नाही आहे. त्यांची नसबंदी करणं किंवा इतर त्यांना सांभाळणं हे हे तुमचं काम आहे. तुम्हाला सांभाळता येत नसेल तर पाळू नका. मित्रांनो, मलासुद्धा प्राणी आवडतात, मलासुद्धा प्रचंड प्राणी आवडतात, पण मी राहतो भाड्याने, तिथे मी पाय प्राणी पाळू शकत नाही. मी सुद्धा कुत्रे पाळले होते. माझे कुत्रे अंथरुणात असायचे, माझ्या अंथरुणात फ्रेश कुत्रे असायचे, एकदम स्वच्छ कुत्रे असायचे, अजिबात कुंपणाच्या बाहेर कधी फिरले नव्हते, एवढे चांगले कुत्रे असायचे घरात नाही घरात. पण मित्रांनो, जर तुम्हाला पाळता येत नाही आहेत, जर त्यांना अन्न कमी पडतंय तर तुम्ही त्याला सक्षम नाही आहात. असे कुत्रे पाळून काय फायदा आहे? बघा, कोणाला पटतंय त्याने शेअर करण्याचा प्रयत्न करा, जास्तीत जास्त शेअर करा, खूप काही घटना वाचतील भविष्यातील. Thank you, धन्यवाद.